या दोघांनीही स्वतंत्र मोर्चे जाहीर केले, पण आता शनिवारी पाच तारखेला पाच तारखेला एकत्रित मोर्चा निघाला आणि त्या मोर्चाला महाराष्ट्रातले आणि देशातले देशाचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिला. काल शरद पवार साहेबांशी माझं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की आमचा पक्ष या मोर्चामध्ये सहभाग आहे, मला मी येण्याचा प्रयत्न करेन, पण माझे सर्व सहकारी या मोर्चाला उपस्थित राहतील आणि पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी तशा सूचना दिल्या. काँग्रेस पक्ष सुद्धा या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आहे महाराष्ट्रात आणि मला खात्री आहे काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा या पक्षात या मोर्चामध्ये सहभागी होतील. इतर अनेक घटक पक्ष आहेत, शेका पक्ष असेल, डावे पक्ष असतील, अन्य काही पक्ष आहेत, संघटना आहेत, या सगळ्यांनी, दलित पॅन्थर असेल, या सगळ्यांनी या ऐतिहासिक मोर्चाला पाठिंबा जाहीर केला. याचं कारण असं आहे, विषय तर महत्वाचा आहेच, महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मराठी माणसाच्या दृष्टीनं विषय तर महत्वाचा आहेच, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन प्रमुख नेते एकत्र येऊन या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे याचा आनंद सगळ्यांना, आणि असा आनंद बहुतेक सगळ्यांनी जाहीरपणे व्यक्तही केलेला आहे. आपण पहा सगळ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या. मोर्चाची जी वेळ आहे जी जाहीर केलेली आहे मनसेतर्फे ती सकाळी दहाची आहे, त्याच्यावरती आम्ही चर्चा करू.
मनोमिलन होतंय का? कारण मोर्चा एक मोर्चा एक निमित्त पाहायला मिळतंय, कारण कालही बघितलं वरुण सरदेसाई, संदीप देशपांडे, संदीप देशपांडे, आदित्य ठाकरे असे जे नेते एकमेकांना भेटतात, त्याच्यामुळे युतीच्या चर्चा सुरू असताना अशा प्रकारे एकत्र येणं आणि पब्लिकली भेटणं, तर त्याच्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीसाठी हे चित्र दिसेल एकत्र भेटण्याचं.
बघा, पूर्वी एक काळ असा होता की हे सगळे लोक एकमेकांना भेटत नव्हते, भेटण्याचं टाळत होते, किंबहुना रस्तेही समोर दिसल्यावर बदलत होते. आता एकत्र भेटतात, एका टेबलावर चहा पितात, शेक हँड करतात, हस्तांदोलन करतात, एकत्र गप्पा मारतानाचे व्हिडिओ तुम्ही शेअर करताय.
कार्यकर्त्यांनी तर हे ठरवलंय. आता शिवसेना
नाही, पण ही हे एकत्र दिसणं महापालिकेत सुद्धा पाहायला मिळणं.
आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की mumbai वरती जर मराठी माणसाचा झेंडा फडकवायचा असेल तो सातत्यानं माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली फडकलेला आहे. तर या सर्व मराठी शक्ती आहेत या विखुरल्या जा-, जाव्यात अशी भारतीय जनता पक्ष आणि खास करून अमित शहांची भूमिका आहे आणि आपण त्या भूमिकेला छेद देण्यासाठी एकत्र येऊन या निवडणुका लढाव्यात ही आम्ही भूमिका अनेकदा जाहीर केली आहे. राज ठाकरे यांनी सुद्धा जाहीर केली आहे. आता उद्याचा मोर्चा आटपल्यावर एक चांगलं वातावरण निर्माण होईल या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांच्या मनामध्ये आणि त्यातून आम्हाला खात्री आहे की नक्कीच चांगलं घडेल. अर्थात देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे वगैरे वगैरे वगैरे, त्यांनी किती आपटापट केली तरी मराठी माणसाची एकजूट तुटणार नाही. आपण ज्या पद्धतीने या मोर्चाला बदनाम करताय किंवा उद्धव ठाकरे यांच्या बाबत चुकीची विधानं करताय ती, ती पूर्णपणे गैरसमज पसरवणारी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.